हे आहे शतावरी, हे आहे अडुळसा, हे आहे सर्पगंधा. याच्यामुळं साप घरात येत नाही. हे आहे खूप मोठ्या प्रमाणात केळं लागलेले केळीचं झाड. हे सोनकेळी आहेत, टोटल सोनकेळीचे झाड. हे सुद्धा सोनकेळीचे झाड, त्याचं फळ ते तोडता आले नाही म्हणून आम्ही त्याचा तो गुंडा तोडलेला नाही. त्याच्यानंतर पाहतो इकडे पुन्हा केळी लागलेले आहे. हे तिसरं केळीचं झाड, हे चौथं केळीचं झाड. यालाही मोठ्या प्रमाणात केळं लागलेले आपल्याला दिसते आहे. अतिशय सुंदर असे सोनकेळीचे झाड, खूप मोठे मोठे. त्याच्यानंतर हे पाहतोय आपण चौथं केळीचे झाड. हे सर्व केळीचे झाड आमच्या परसबागामधले आहे. त्यानंतर इकडे पुन्हा एक केळीचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवतो. खूप मोठे मोठे केळं याला याला पण केळं आलेले आहेत, बघू शकाल. अतिशय सुंदर असे केळं याला आले आहे. याच्यावरती पण आहे. हे चार दोन सहा केळीच्या झाडाला केळं आलेले आहेत. हे आहे आमचं हळदीचे झाडं, जे ज्याला आपण टर्मेरिक म्हणतो, आयुर्वेदिक हळदीचे झाडं. अतिशय सुंदर असे हे झाडं आहेत, बघू शकता आपण. हे आहे आंब्याचं झाड. मागच्या वेळा आम्ही आंबे दाखवलेले होते. हे सुद्धा दुसरं आंब्याचं झाड आहे. फार सुंदर असं आंब्याचं झाड. हे आमच्या घराची मागची बाजू आहे. हे आहे पळसाचं झाड. या झाडाला पिवळे पळसाची फुलं येतात. हे आहे वाडा, उन्हाळ्यामध्ये माठामध्ये टाकतात.
असं सुंदर असं हळद या ठिकाणी आम्ही लावलेली आहे. हळदीचे झाडं आजूबाजूला दिसत आहे. साफसफाई केलेली आहे आमच्या या छोट्याशा बागेतली. पूर्ण हळदीचे झाडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारचं औषध, कोणत्याही प्रकारचा फवारा या ठिकाणी आम्ही मारत नाही. पूर्ण हळद आम्ही घरच्यासाठी आणि आमच्या नातेवाईकाला देत असतो. अतिशय सुंदर असे केळीचे सहा सात झाडं, याला केळं आलेले आहे मोठ्या प्रमाणात. हे जांबाचं झाड, यामध्ये तुम्हाला दिसेल जांबाला छोटे छोटे जांब आलेले, कमी प्रमाणात आहे पण आहे. हे या ठिकाणी बघू शकता, याले पण कळे आलेले आहेत. हे आहे शतावरी, त्याच्या बाजूनं अडुळसा. हे आहे अंजिराचं झाड, या झाडाला सुद्धा अंजीर आलेले आहेत, पण पक्षीच खाऊन टाकतात. आम्हाला फार एकट दुक्कट मिळते हे अंजिराचे. अंजीर आपल्याला दिसतं या ठिकाणी, अंजीर अंजीर लागलेले दिसते आहे. हे निंबाचं झाड, जांभुळाचं झाड, अशा पद्धतीने याला पण बघू शकाल फुलं आहे काही छोटे छोटे जांभूळ आपण बघितलेले आहे. मागे व्हिडिओ आम्ही टाकला होता, तो पण आपण बघितला. याही वेळेस आयुर्वेदिक सोनकेळीचे झाडं आणि आलेले सोनकेळं आपण बघावं. धन्यवाद.